उल्हासनगर दोनमध्ये बालकंजी स्कूल खेमानी येथे साहित्य अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठान लहू स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्य आणि भारतीय जनता पार्टी उल्हासनगर शहर पॅनल नंबर सात यांच्या संयुक्त विद्यमाने या परिसरात क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून गोरगरीब महिलांना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम हा साहित्य अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठान लहू स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष व भाजपाचे सदस्य प्रकाश सोमनाथ जाधव यांनी आयोजित केला होता. तसेच या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या गायिका निशा भगत यांच्या गाण्याच्या माध्यमातून क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद साळवे यांचा इतिहास गाण्याच्या माध्यमातून साजरा करण्यात आला होता. तसेच या कार्यक्रमात साहित्य अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठान लहू स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्य उल्हासनगर शहर पॅनल नंबर सात आयोजित तर्फे रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष किरण जाधव, समाजसेवक राजू तेलकर, रोशन पगारे, पत्रकार अशोक शिरसाट, रत्ना सोनावणे यांना आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे आमदार कुमार आयलानी यांनी बोलताना सांगितले, आमच्या पक्षाच्या वतीने आज आम्ही जाहीर करतो की प्रकाश सोमनाथ जाधव यांच्या कन्या उच्चशिक्षित उमेदवार कुमारी प्राजक्ता प्रकाश जाधव यांना उमेदवारी देत कार्यक्रम भाजपाचे आमदार कुमार आयलानी आणि शहर जिल्हा अध्यक्ष राजेश वधारिया यांनी उमेदवारी जाहीर करून पॅनल नंबर सात अ अनुसूचित जाती महिला इच्छुक आणि उच्चशिक्षित उमेदवार कुमारी प्राजक्ता प्रकाश जाधव यांना आशीर्वाद सुद्धा दिला. उल्हासनगर दोन येथे क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद साळवे यांची दोनशे एकतीसावी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. तसेच या कार्यक्रमात भाजप नेता डॉक्टर एस बी सिंग, स्वराज्य सेनेचे शहर अध्यक्ष सुहासभाऊ थोरात, दादू चव्हाण, पप्पू जाधव, दिलीप थोरात यांच्यासह आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट रत्ना सोनावणे, मी चोवीस तास, उल्हासनगर.
अटेंड किया, मैं उनको भी धन्यवाद देता हूँ, उनकी पूरी टीम को भी धन्यवाद देता हूँ। साथ साथ में जितनी भी महिलाएं आए हैं या पुरुष आए हैं, उनको आज अच्छी सी गिफ्ट भी मिलने वाली है। उनकी बेटी भी सुपुत्री आगे चल के इनकी पूरा प्रयास है कि मैं कारपोरेशन में चल के नगर सेविका बनूं और इस पैनल में मैं सेवा करूं। आप सबकी आशीर्वाद से हमारी बेटी गुड़िया आगे चल के आप लोग के आशीर्वाद से टिकट मिले और चुन के आवे, ऐसी मैं अपेक्षा रखता हूं। धन्यवाद, जय हिंद।
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.